आपण आलो होतो sindkhedraja इथे. येथे खोदकाम झालेलं आहे आणि आपण बातम्यामध्ये न्यूजमध्ये बघितलं असेल lakhujirajejadhav यांची समाधी. याच्या ऑपोजिट जर बघितलं एकदम स्ट्रेट तर मासाहेब जिजाऊ यांचं एकदम जगातलं एकमेव असं sculpture आहे. काय का नाही ऋषू?
हॅलो गाईज, आपण चाललोय आता अक्षय भाऊ, मी आणि अमोल भाऊ sindkhedraja येथे व्लॉग शूटसाठी. चला तर मग बघूया.
नमस्कार मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत sindkhedraja इथे. मध्ये इथे दत्त आश्रम पडतं, तर म्हटलं इथं जाता जाता इथे चहा घेऊन जाऊया. इथे चहा एकदम मस्त असतो आणि एकदम फ्रीमध्ये असतो. हे दत्त आश्रम आहे. आपण पुढच्या ब्लॉकमध्ये याला नक्कीच घेऊया. मला दाखवतो दत्त आश्रम कसं आहे अजून. मित्रांनो, आपण आलो होता sindkhedraja इथे. येथे आपल्या साईडलाच आहे निळकंठेश्वर यांचं मंदिर आणि इथे आहे एक बारव आहे. इथे खूप खोल आहे आणि मला वाटतं हा त्यावेळेस पाण्यासाठी बनवलेला बारव आहे. खूप खोल म्हणजे आजपर्यंत कधी आटला नाही हा बारव. आणि इथे बाजूलाच आपल्या महादेवाच्या पिंडी पण आहेत, बघू शकता तुम्ही. सुंदर अशा पिंडी आहेत. खूप त्यावेळेस मुघलांनी सगळी तोडफोड करून बघू शकता तुम्ही, हे पण तोडलेलं आहे. इथे खूप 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 साऱ्या मूर्ती आहेत की अशा त्या तोडलेल्या आहेत, अर्धवटच मूर्ती ठेवलेल्या आहेत मुघलांनी, बघू शकता आपण. हे आहे निळकंठेश्वर यांचं मंदिर. चला तर आपण आतमध्ये जाऊया. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे आहे शिवलिंग.
दर्शन
मित्रांनो, हे आहे निळकंठेश्वर यांचं मंदिर, बघू शकता तुम्ही. एकदम सुंदर असं मंदिर आहे, एकदम जुनं.
महादेवाचं हे विष्णू.
हे बघा, इथेच विष्णूचं मंदिर आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. इथे जी विष्णूची मूर्त निघाली होती ना, सेम तशी मूर्त आहे ही. तर आपण तिथे पण जाणार आहोत, जी विष्णूची मूर्त इथे खोदकामात सापडलेली आहे मासाहेब जिजाऊ यांच्या ठिकाणी. तर चला तर आपण तिकडे पण जाऊया. बघा तुम्ही एकदा मंदिर पण बघा, हे खूप जुनं आहे. छत्रपती शिवाजी राजे यांच्या काळातील हे मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे साईडला महादेवाचं मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे सध्या राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीस्थळी. तर आपण बघू शकतो एक 1629 साली दौलताबाद येथे निजाम दरबारी राजे लखुजीराव जाधव व त्यांच्यासह त्यांच्या 3 मुलांचा खून करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यावेळी त्यांना सत्कारासाठी बोलवलेलं होतं निजाम दरबारी. तर त्याच ठिकाणी अचानक त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. तर त्यानंतर फक्त त्यांचे 2 वंशज वाचले, एक म्हणजे त्यांचा एक मुलगा आणि दुसरी म्हणजे मासाहेब जिजाऊ. तर या ठिकाणी आपण बघू शकतो आतमध्ये महादेवाची पिंड आहे आणि त्याच्यामागे राजे लखुजीराव जाधवांची समाधी आहे. नंतर इकडे त्यांचे पहिले सुपुत्र राजे दत्ताजीराव जाधव आणि नंतर मागे 2 नंबरचे सुपुत्र त्यांचे अचुलोजीराव जाधव यांची इथं समाधी आहे. आणि पुढे त्यांचे 3 नंबरचे सुपुत्र राजे रघुजीराव जाधव यांची समाधी आहे. आणि या साईडला त्यांचे 4 नंबरचे पुत्र राजे यशवंतराव जाधव यांची ही समाधी आहे. अशी त्यांच्या 4 पुत्रांच्या इथे समाधी आहेत.
लखुजीराव राजे जाधव यांच्या समाधी ठिकाणी आलो होतो आणि आपण पाठीमागे आपल्या बघू शकता इथे काही खोदकाम झालेलं आहे आणि आपण बातम्यामध्ये न्यूजमध्ये बघितलं असेल की खोदकामामध्ये समाधीमध्ये आपल्याला विष्णूची मूर्ती म्हणजे खोदकामामध्ये सापडली ती हीच ती जागा आहे.
हे आतमध्ये इथूनच
इथे भगवान विष्णूची मूर्ती सापडलेली होती. तर बघू शकता इथे खोदकाम झालेलं आहे आणि मूर्ती सापडली, ती मूर्त इथे सध्या ठेवलेली आहे, भगवान विष्णूची मूर्त. ती सध्या आता आम्ही बोललो होतो आषाढीला, ते बोललो होतो येणार आहेत ते, त्यावेळेस तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण आषाढीच्या दिवशी पण येऊ आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर होऊ शकते इथे पूर्णपणे खोदकाम झालेलं आहे. मित्रांनो, आपण इथे आलो की आपल्याला किल्ल्याच्या बाहेरच, राजवाड्याच्या बाहेरच महाराजांचा पुतळा बघायला मिळेल. एकदम सुंदर असा पुतळा आहे इथे आणि इथेच समोरच आता राजवाडा आहे. चला तर मग आपण जे बघताय हे आहे मासाहेब जिजाऊ यांचा पुतळा. बघू शकता इथे हे एकदम राजवाड्याच्या बाहेरच हा पुतळा आहे आणि मध्येच एक आपल्याला 50 मीटरच्या अंतरावर राजवाडा आहे. मित्रांनो, आपल्या पाठीमागेच आहे राजे lakhujirajejadhav यांचा राजवाडा आहे. तर बघू शकता, तुम्हाला आतमध्ये जाऊन पण दाखवणारच आहे मी, पण बाहेरून पण बघू शकता तुम्ही किती मोठा आणि भव्य असा राजवाडा आहे हा. मित्रांनो, आपण आता राजवाड्यात प्रवेश केलेला आहे. चला तर मग आता आपल्या पाठीमागे जे दिसतंय ते काही जुनं आहे आणि काही जे बांधकाम बघताय ते नवीन आहे. नवीन म्हणजे ते पण जुनंच आहे. चला आता आपण जाऊया आता जिजाऊ माताचा.
परत.
मित्रांनो, आपल्या पाठीमागेच आहे मासाहेब जिजाऊ यांचं जन्मस्थळ. इथे मासाहेब जिजाऊ यांचा जन्म झाला होता, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हा आहे म्हाळसा महल. एकेकाळी इथे खूप सुंदर असा महल म्हणजे असायचा. आता काळाअभावी सगळं काही नामशेष झालेलं दिसतंय आपल्याला.
मित्रांनो, हे खाली जे बघताय इथे एक पहिले जुनं भुयारी रस्ता होता. इथे इथून जर प्रवेश केला तर इथून डायरेक्टली इथून 30 ते 40 किलोमीटर देऊळगाव राजा आहे, डायरेक्टली तिथे निघत होता माणूस. इथून म्हणजे माणूस, घोडा सगळं काही इथून जात होतं. एवढा मोठा भुयारी मार्ग आहे इथे. मित्रांनो, आपल्या पाठीमागच्या साईडनं तळघर आहे, तिथे आपण जाणार आहोत. चला तर मग आपण तळघरात जाऊयात. तळघरासाठी जाण्याचा मार्ग मी वरतून आलो होतो, वरतून पण आहे आणि खालून पण आहे. तर हे आहे तळघर, धान्य क्वार्टर. एकेकाळी इथे धान्य क्वार्टर असायचं. चला तर आपण खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे बघा, हे आहेत पायऱ्या. इथे सध्या आता खूप अंधार आहे, तर मी तुम्हाला समोरून तर असं दाखवू शकत नाही. बघा, हे आहे तळघर. इथे धान्य म्हणजे तळघर म्हणजे धान्य, धान्य क्वार्टर. इथे एकेकाळी धान्य साठायचं, आपण बघू शकता. एक मिनिट मित्रांनो, हे आहे धान्य कोठार, बघू शकता. इथे इकडनं पण रस्ता आहे, इकडनं पण रस्ता आहे, इकडनं पण रस्ता आहे. खूप मोठे असं तळघर आहे, आपण बघू शकता. आपल्या पाठीमागे पण बघू शकता, इकडे पण आहे. सध्या इथे अंधार असल्यामुळं हे काय तुम्हाला प्रॉपर दिसणार नाही. हे बघा, खूप मोठं असं तळघर आहे, बघू शकता आपण. आपण जाणार आहोत आता दरबारी महलकडे. चला तर मग आपण दरबारी महल मी तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, हे आहे दरबारी महल. एकेकाळी इथे दरबार भरायचा, आपण बघू शकतो. आता सध्या मी तुम्हाला जवळ जाऊन पण दाखवतो. हे आहे मित्रांनो दरबारी महल. हे नवीन बांधलेलं आहे, खूप नंतर बांधलेलं आहे हे. एकेकाळी इथे मला वाटतं पहिलं जुनं काहीतरी असेल, त्याच्यानंतर त्याच्यावरच हे सगळं काही बांधलेलं आहे. बघू शकता आपण. मला वाटतं इथे काही दरबार वगैरे भरत असेल म्हणून याला दरबारी महल असं. मित्रांनो, हे राजवाडा बघून झालेलं आहे. आता आपण जाऊया जिजाऊ सृष्टीकडे. चला तर मग तुम्हाला जिजाऊ सृष्टी दाखवतो आणि तिथलं एक सुंदर असं sculpture पण दाखवतो. एकदम सुंदर असं sculpture आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडेल. एक नंबर असं हा पूर्ण sculpture आहे. तर चला तर मग आपण जाऊया जिजाऊ सृष्टी. नमस्कार मित्रांनो, आपण जे पाठीमाग बघताय हे आहेत मासाहेब जिजाऊ आणि lakhujirajejadhav. आणि आपण याच्या ऑपोजिट जर बघितलं एकदम स्ट्रेट तर मासाहेब जिजाऊ यांचं sculpture आहे, बघू शकता तुम्ही.
एकदम जगातलं एकमेव असं sculpture आहे, एकदम सुंदर असं. इथे व्हिजिट केल्यानंतर, sindkhedraja इथे व्हिजिट केल्यानंतर आपण इथे एकदा इथे व्हिजिट करावं. मित्रांनो, हे ते sculpture आहे. हे जर जवळून बघितलं तर तुम्हाला जवळून एकदम जसं की काहीतरी गजच उभा केले असं वाटेल. जर साईडनं जर बघितलं, साईडच्या अँगलने, तर तरी पण बघा नुसतं गजच दिसतील. ह्या अँगलने पण तुम्हाला दाखवतो, इकडनं पण सेम तसंच दिसेल. इकडे आपण साईडला गेलो तर आपण डायरेक्टली बरोबर पाठीमागे पाठीमागे एकदम जर जात गेलो आपल्याला सुंदर असं मासाहेब जिजाऊ यांचं sculpture तुम्हाला बघायला मिळेल. इथे आल्यानंतर एकदा नक्की इथे व्हिजिट करा. हे आहेत मित्रांनो chatrapati Shivaji Maharaj आणि यांच्या बाजूलाच एकदम राईट साईडला हे आहेत मासाहेब जिजाऊ. ही मूर्ती तुम्हाला बघू शकता तुम्ही. जे माझ्या मागे आहेत हे आहेत मासाहेब जिजाऊ. तुम्ही मूर्ती बघू शकता किती उंच आहे. ही साधारण कमीत कमी 30 फूट, एक अंदाजे 30 फूट असेल. एकदम सुंदर अशी मूर्ती आहे इथे मासाहेब जिजाऊ यांची. आणि बाजूला आपलं राईट साईडला महाराजांचा पुतळा आहे इथेच.